Namaste Phaltan YouTube channel मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीच्या उमेदवारा उमेदवाराचा सस्पेन्स कायम हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्या अगोदर आपण सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आगामी काही दिवसामध्ये निवडणूक होण्या अगोदर ज्या काही नवनवीन घडामोडी आहेत त्या आपणापर्यंत थेट पोहोचण्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आजचा व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यास केवळ अकरा दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अद्यापही महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेला नाही. त्याचं कारणही असंच आहे, या ठिकाणी महायुतीचा उमेदवार जाहीर होऊन तब्बल वीस दिवस झाले. महाविकास आघाडीकडून खासदार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी या उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून मात्र अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. कालच वंचित बहुजन आघाडीने आपला उमेदवार या ठिकाणी माढ्यातला जाहीर केलेला आहे. रमेश बारसकर म्हणून उमेदवाराचं नाव आहे आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीने अद्याप उमेदवारी जाहीर केली नसल्यामुळे मोठा सस्पेन्स निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की महाविकास आघाडीने सुरुवातीला आपला उमेदवार या ठिकाणी जाहीर करण्याचा प्रयत्न केला होता, महादेव जानकर यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्यांना उमेदवार त्यांनी महायुतीबरोबर पॅचअप केल्यामुळं पुन्हा महाविकास आघाडीला नवीन उमेदवाराचा शोध मोहीम घेण्याची सुरुवात केली. या ठिकाणी महाविकास आघाडीमधून सध्या तरी तीन चार नावे चर्चेत आहेत. मात्र महायुतीचा नेमका डाव, महाविकास आघाडीचा नेमका डाव काय आहे, महाविकास आघाडीचा नेमका नेम कोणाकडे आहे हे अद्याप समजायला आणखी काही तास असतील, आणखीन काही दिवस असतील, आपल्याला वाट बघावी लागणार आहे. महाविकास आघाडीकडून सर्वाधिक चर्चेत नाव आहे ते अकलूजचे मोहिते पाटील हे तुतारीचं चिन्ह घेऊन महाविकास राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश करणार का, शरद पवार यांच्या गटात प्रवेश करणार का, याकडे तमाम माढा मतदारसंघातील मतदारांचे लक्ष लागलेलं आहे. कारण त्यांनी सुरुवातीला भाजपमधून उमेदवारी मागितली होती, मात्र भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना पहिल्याच यादीत या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. मात्र यानंतर जो धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते ते कमालीचे नाराज झाले आणि त्यानंतर नाराज होऊन फलटणचे जे विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबरोबर त्यांच्या बैठका झाल्या, अगदी शिवरत्न बंगल्यावरती त्यांच्या बैठका झाल्या आणि त्यामधून अद्यापपर्यंत तरी पुढचं पाऊल त्यांचं अजून पडलेलं नाही. सुरुवातीच्या काळात त्यांनी जो विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केलं, मात्र त्यामध्ये त्यांना काही यश आलं नाही नाही. मात्र आता त्यानंतर जे मोहिते पाटील कुटुंबीय शरद पवार यांच्या गळाला लागणार का आणि ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी घेणार का याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे, मतदारांचे लक्ष लागले आहे. सध्या जसजशी निवडणूक जवळ येत चालली आहे तसं तशी रणधुमाळी जोर धरू लागली आहे. मात्र अद्याप आतापर्यंत केवळ अधिकृतरित्या दोनच उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत आणि सर्वात महत्वाचा प्रबळ दावेदार महाविकास आघाडीचा, कारण दोन हजार एकोणीसच्या अगोदर हा मतदारसंघ शरद पवार यांच्या ताब्यात होता. मात्र दोन दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदाला त्यांनी जिंकलं होतं. एकोणीसला मात्र शरद पवार यांच्या ताब्यातून हा भाजपनं मतदारसंघ खेचला होता. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं शरद पवार काय भूमिका घेतात, शरद पवार कोणाला उमेदवार काढतात याकडे अनेकांचं लक्ष आहे. त्यानंतरच खऱ्या अर्थानं या, या मतदारसंघातील चुरस ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणीच थांबणार आहोत. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.